अखिल भारतीय मातंग सेना त्रेचाळीसवा मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन आणि मातंग समाज स्वातंत्र्य आठ टक्के आरक्षण मेळावा संपन्न झाला आहे. अण्णाभाऊ साठे नगर मानखुर्द येथे त्यागमाता कुसुमताई गोपले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम योगेश शिंदे यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने सर्व समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमात महिलांना साडी वाटप आणि शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली आहे. यावेळी सर्व समाजातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोखले साहेबांनी माझ्या त्या सुरवीराने, लहुजी वीराने, गोखले साहेबांनी माझ्या माझ सारा जागा केला, क्रांतीचा धागा.
जरा सरकून बसा की नीट. तुम्ही सरकून बसा की नीट. तुमच्या बाजूची ताईची सीट. जरा सरकून बसा की नीट. हात चोळीत चाललंय कुठं? पाटलांचा बैल गाडा गाडा.
क्रांतीवीर लहुजी साळवे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे, तसेच महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, मुक्ता साळवे, संत रोहिदास महाराज या सर्व महापुरुषांना माझे अभिवादन. आज अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजाबाई भोसले मार्ग, क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले प्रवेशद्वार, अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीनं मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रेचाळीसवा आठ टक्के आरक्षण मेळावा, महिलाला साडी वाटप, इतर हा कार्यक्रम अखिल भारतीय मातंग सेनेचे राष्ट्रीय नेते योगेश छगन शिंदे, युवा नेते यांच्या पाठीशी खंबीर राहून क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले साहेबांनी ह्या मौना गाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाण्यामध्ये शपथ घेतली जगेल तर समाजासाठी आणि मरेल तर समाजासाठी. ही घोर प्रतिज्ञा करून आज त्रेचाळीस वर्ष झाले. पण ह्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण ह्या देशाचं लक्ष लागलेलं आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर मानखुर्दमध्ये की कोण योगेश शिंदे आहे एवढ्या पाच पाच लाखाच्या साड्या वाटणारा. आमच्या भावाला कधी आयुष्यात साडी घेतली नाही, आम्हाला बोललं नाही. पण ह्या तरुण लेकरांना तुमची वर्गणी न घेता आठ दिवसाला पिवळी दहीहंडी, पिवळी देवी, आठ टक्के आरक्षण मिळावा, पिवळं वादळ हे आमचे पूर्ण नेते घेऊन क्रांती सम्राट बाबासाहेब गोपलेंचा वारसा चालवणारी जनता, ही नेते, भव्य नेते. गोपले साहेबांनी काय केले? मांगाचं मातंग हे सगळं करून साहेब गेले, पण त्याचा विसर योगेश छगन शिंदे अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीनं कधीच विसरले नाहीत की आठ दिवसाला पंधरा पंधरा लाख रुपये खर्च त्याच्या मेहनतीतून, घामातून, लेकराबाळातून, संसारातून खर्च करणारा ह्या देशात नेता कोण असेल?
गोपले साहेबांनी आमंत्रित इथं केलं नव्हतं राहण्यासाठी. सर्वच माणसं गोपले साहेबाच्या विनंतीवरून इथं राहण्यास आले, सशक्त झाले, शिकले, सवरले, मोठे झाले. रोडावर पडलेला एक.
राशन, साडी, कपडा, लता, दवाखाना, शिक्षणाची सगळ्या सोयी करणारा योगेश शिंदे. गोपले साहेबांना महामंत्र दिलाय. आपले आवाडे साहेब, आपले या समोर आवाडे आवाडे साहेब, कचराबाई लोंढे, पण लाखात एक कसं गोपले साहेबांना लाखात एक कार्य केलंय तसं लाखात एक आपलं ह्या साठेनगरमध्ये योगेशचं आहे काम. त्याची पारख सोनं ते सोनच राहत आहे. सोन्याच्या कळसावर कावळा जर बसला तर ते राजहंस होऊ शकत नाही. आणि बाबासाहेब गोपले आणि योगेशची असंच करायचं. हा, तर तुम्हाला मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिनाच्या सगळ्या महिलाला, पुरुषाला, आमच्या मान्यवर नेत्याला, योगेश शिंदे साहेबाच्या परिवाराला तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाल लाख लाख शुभेच्छा. ही कार्य असंच जोमानं पुढे जावं. जय लहुजी. आठ टक्के आरक्षण.
धन्यवाद ताई. आजचा हा ऐतिहासिक कार्यक्रम संपलेला आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचा मनपूर्वक जाहीर जय हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद. जय लहुजी.
राष्ट्रीय अध्यक्ष योगेश छगन शिंदे यांनी क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांनी महुना गाव तालुका कल्याण जिल्हा ठाण्यामध्ये शपथ घेतली सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीला. जग्यांतर मातंग समाजासाठी आणि मरणतर मातंग समाजासाठी आज मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रेचाळीसवा आठ टक्के आरक्षण मेळावा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर वीर जिजाबाई भोसले मार्ग मानखुर्द पश्चिम बाबासाहेब गोपले प्रवेशद्वार येथे या स्टेजवर आज सकाळपासून बाबासाहेब गोपले भवनमध्ये देखील हे मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रेचाळीस संपन्न झाला. आता अखिल भारतीय मातंग सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष योगेश छगन शिंदे याने देखील भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम केला आठ टक्के आरक्षणचा आणि या महिलाला हळदी कुंकाचा कार्यक्रम, तिळागुळाचा तसेच साड्या वाटपचा हा कार्यक्रम आज अतिशय सुंदर आणि देखणा झाला. तर क्रांतीची मशाल पेटवून गोपले साहेबांनी ह्या समाजाला अंधारातून प्रकाशामध्ये आणून मांगाचं मातंग केले. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठेच्या नावानं वस्तीचं नाव, अण्णाभाऊ साठेच्या नावानं पुरस्कार, लहुजी साळवेच्या नावानं मातंग समाज क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग, मुक्ता साळव्याचे मुलीचे वसतिगृह हे सर्व गोपले साहेबांनी करून ठेवलेल्या वस्त्या बसून तरी ह्या समाजाला फक्त आता शिक्षण घेऊन आठ टक्के आरक्षण घेण्यासाठी तयार व्हायचे आहे. ह्या तरुण पिढीनं शिक्षण घ्यायचे. डॉक्टर, वकील, इंजिनियर आम्ही वयवर्ध झालो नाही, पण त्याचे आई वडील तर बनणार हे गोपले साहेबाचे स्वप्न होते. पेटलेली क्रांतीची मशाल आम्ही कधीही विझू देणार नाही. आठ टक्के आरक्षणची क्रांती या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडून आठ टक्के आरक्षणाचा लढा देऊन आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आठ टक्के आरक्षण पिवळं वादळाचं खूप मोठं मोठ्या संख्येत झालेलं आहे. त्रेचाळीस वर्ष याच्यामध्ये आलेलं आहे. काय आजच्या दिवशी प्रयास कराल?
आठ टक्के आरक्षणासाठी आम्ही प्रत्येक गावागावानं, तालुक्यानं, जिल्ह्यानं पूर्ण या मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रेचाळीसच्या निमित्त विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, ठाणे, पुणे हे सर्व आम्ही दौरे करून आम्ही ह्या समाजाला रस्त्यावर आणून आठ टक्के आरक्षणची लढाई जिंकणार आहोत.
या संदर्भात शासनाकडे किंवा याच्याकडे आपण काय मागणी करणार आहात का, जे अनेक वर्षापासून करतात?
गोपले साहेबांनी दहा मार्च दोन हजार पासून आझाद मैदानावर बसून मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळावं म्हणून पूर्ण राज्यामधून तिथं धरणे चार पाच वर्षे बसून केले आणि क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा देखील स्थापन एक ऑगस्ट दोन हजार तीनला झालाय. त्या आयोगाच्या शिफारशी.
प्रथम मातंग समाजाच्या क्रांतीचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं राज्यातील सर्व मातंग समाजाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीला डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी मरेल तर समाजासाठी आणि जगेल तर समाजासाठी अशी घोर प्रतिज्ञा केल्याच्या नंतर आज पूर्ण त्रेचाळीस वर्ष झालं. आजचा मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन हे त्रेचाळीसवा आपण साजरा करत आहोत. सकाळी अकरा वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू आहे. बाबासाहेब गोपले भवनमध्ये मशाल पेटवून कुसुमताई गोपले यांच्या हस्ते जय लहुजी दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं. तिथे महाराष्ट्रातील अनेक मान्यवर, अखिल भारतीय मातंग संघाच्या प्रमुख जे जिल्ह्याचे प्रमुख आहेत ते अनेक जिल्ह्याचे प्रमुख उपस्थित होते. योगेश शिंदे असतील, मदन आवाडे असतील, आमचे तांबे असतील, अशी महाराष्ट्रातील खूप लोक त्या कार्यक्रमासाठी आज महाराष्ट्रातून आलेले आहेत. हा कार्यक्रम अखिल भारतीय सेनेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी दुपारी चार वाजल्यापासून चालू आहे. इथं अनेक नेत्यांची हजेरी लागली, इथं अनेक नृत्यांगना येऊन गेल्या, गायक येऊन गेले. म्हणजे हा कार्यक्रम एक मनोरंजनाचा नसून एक मातंग समाजाच्या परिवर्तनाचा कार्यक्रम असा आपण समजून हा कार्यक्रम आपण साजरा करतोय. तर आज मी एवढं सांगेल की मातंग समाजाच्या क्रांतीचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं जनतेला शुभेच्छा देतो आणि योगेश शिंदे यांना भावी आयुष्य लाभो, माझं आयुष्य त्यांना लाभो अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय लहुजी.
मातंग चक्र परिवर्तन दिनानिमित्त प्रथमतः मी सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी मातंग समाजाचे नेते डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेब यांनी मातंग परिवर्तन चक्र हे स्थापन करून त्या दिवसापासून मातंग समाजाच्या आठ टक्के आरक्षणासाठीचा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा केला. त्या लढ्याला खऱ्या अर्थाने आज माझ्याबरोबर आहेत कुसुमताई गोपले मॅडम, त्याचबरोबर सुदामदादा आवाडे साहेब, त्यांच्यासह सर्व सहकारी ही लढा अतिशय जोमाने पुढे.
बोला,
योगेश शिंदेजी साहेबांनी जे आज जे कार्यक्रम राबवलेत या निमित्ताने सर्व मातंग समाज आज आम्ही एकत्रित आलो आहे. तसेच या माध्यमातून महिलांना देखील कामाचा, रोजगाराचं अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामधला मातंग समाज एकत्रित केलेले आहेत आणि या ठिकाणी बरेच महिला उद्योगाकडे वळल्या गेलेल्या आहेत. बरेच महिलांचे यामध्ये सहभागी होऊन पूर्ण रोजगाराचा निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. बरेचशा महिलांचे मला हाताला काम भेटलेलं आहे. असंच योगेश शिंदे साहेबांना आम्ही विनंती करतो, अख्ख्या महाराष्ट्रामधला मातंग समाजामध्ये.
शॉर्टकट बोला.
शुभेच्छा द्या.
उपस्थित सर्व मातंग बंधू आणि भगिनींना क्रांतीचक्र परिवर्तन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि अखिल भारतीय मातंग सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष योगेशजी छगन शिंदे यांनी जो कार्यक्रम आयोजित केला, मातंग समाज परिवर्तन अखिल भारतीय मातंग संघाचे क्रांतीचक्र परिवर्तन दिन हा त्रेचाळीसवा साजरा होतोय. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी एकोणीसशे ब्याऐंशीला शपथ घेतली आणि खरोखर मातंग समाजाला परिवर्तनाची दिशा मिळाली आणि स्वाभिमान डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी शिकवला. म्हणून.
त्रेचाळीसव्या मातंग क्रांतीचक्र दिनाला तर प्रथमतः मी शुभेच्छा देतो आणि हे पिवळं वादळ आमचे मोठे बंधू योगेश शिंदे हे असंच पुढं नेत राहणार आहेत. हां, त्यांच्या पाठीमागं आमची ताकद असणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने मातंग समाजाच्या सर्व सर्व सर्वांच्या सहकार्यानं आजच आमची शिवसेना उपशाखा उप विभाग प्रमुखपदी निवड झालेली आहे आणि सम सगळ्या समाजाच्या रेट्यामुळं आज ती झालेली आहे. आजचा जो क्रांतीचक्र परिवर्तन दिवस आहे त्याच दिनानिमित्त आमची नियुक्ती झाली आणि हा त्रेचाळीसवा मातंग समाज चक्र परिवर्तन दिवस हा चिरायू हो हीच एक आशा बाळगतो आणि योगेश शिंदे साहेबांना, माझ्या भावाला असंच पुढं कार्यक्रम करत राहा आणि पुढं जा आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत एवढं सांगतो आणि थांबतो. जय लहुजी.
आज खरंच मातंग समाजाच्या इतिहासातला सुवर्ण दिन आहे. लोकनेते माननीय क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी साली जे झाड लावलं होतं त्याला आता शंभर टक्के फळं आलेली आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण ब्याऐंशीच्या अगोदर जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे साहेबांच्या क्रांतीमुळे. आणि येत्या काळात कदाचित महाराष्ट्रात नाही तर मुंबईत तरी सत्ता ही मातंग समाजाची असेल.
जी बाबासाहेब गोखलेंची जी छबी होती ती आज तुमच्यामध्ये दिसून येते. तेच काम तेच सोडा, पुढच्या कार्यक्रमाची रणनीती आपली कशी असते?
बाबासाहेब गोपलेंचा वारसा मी एकटा सांभाळत नसून अख्खा महाराष्ट्र सांभाळतोय आणि बाबासाहेब गोपले यांच्या विचारानेच सर्व क्रांती पुढे जोर धरत आहे.
ही जी जी त्यांची कामं आहेत त्यावर गतीवर आपलं कसं काम चालू राहील?
सर्व संघटना जरी वेगवेगळ्या नावांच्या असल्या तरी त्यांचा एकमात्र उद्देश आहे उर्वरित राहिलेल्या गोपले साहेबांचं स्वप्न पूर्ण करणे.
शासन दरबारी याला कसा न्याय देण्याचा प्रयत्न कराल?
शासन दरबारी लोकनेते मान्य क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांच्या क्रांतिकारी संघर्षातून निर्माण झालेले कार्यकर्ते हे प्रत्येक संघटनेचे प्रमुख झालेले आहेत आणि त्यांच्या पत्रावरती गोपले साहेबांच्याच मागण्या असतात आणि त्या मागण्या लवकर आम्ही सगळेजण बसून त्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील ते करू आणि लवकरात लवकर सगळ्या मागण्या पदरात पाडून घेऊ.
बा- बाबासाहेब गोखले म्हणत होते, मरेल ते समाजासाठी, करेल ते समाजासाठी, पुढच्या आपल्या कार्यासाठी आपण काय तत्पर राहणार आहात?
ह्या भूतलावर शब्द पाळणारा एकमेव नेता म्हणजे लोकनेते मान्य क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले. त्यांनी जी शपथ घेतली होती ती तंतोतंत त्यांनी पाळली. आयुष्यभर ते कधी स्वतःच्या घरी गेले नाहीत. कधी त्यांना जर फोन केला, साहेब जयलवजी योगेश बोलते कुठे आहात, तर साहेब म्हणणार मी कार्यकर्त्याच्या घरी आहे. साहेब तुम्ही असं कळलं की गावी होतो म्हणून, नाही मी गावी कधीच जात नाही. म्हणून त्या नेत्याला आमचा मानाचा मुजरा आहे.
आज या दिवशी काय संकल्प घेणार आहात?
असा संकल्प घेणार आहोत आम्ही. गेल्या आठ दहा महिन्यामध्ये आम्ही कमीत कमी आतापर्यंत सात हजार साड्याचं वाटप केलं आहे आणि त्या सात हजार साड्या वाटता वाटता आमच्या असं निदर्शनात आलं की बाबा मातंग समाजामधील देखील होतकरू तरुणी आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल का. तर मी एक सुरुवात म्हणून एक छोटीशी माझ्या ऑफिसवरती शिक्षणमाता मुक्ताई साळवे अभ्यासिका सुरू केलेली आहे आणि त्या अभ्यासिकेला साठ विद्यार्थ्यांच्या माध्यमातून यश देखील मिळालेलं आहे.
आज जरी शिंदे सरकारने जरी लाडकी बहीण योजना राबवलेली असेल, पण ह्या शिंदेने, योगेश शिंदेने मात्र इथे लाडकी बहीण चा एक लाडका भाऊ झालेला आहे. काय सांगा?
शासन जे लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे आम्ही त्याचं स्वागत करतो, कारण त्या लाडक्या बहिणीची.
मातंग क्रांती चक्र परिवर्तन दिन त्रेचाळीसवा याच्या निमित्त मी सर्व महाराष्ट्रातले व देशाच्या मातंग समाज, बहुजन समाजाला माझ्या माझ्या परिवाराकडून व माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो. आणि हा क्रांतीचक्र परिवर्तन दिन आम्हाला हा क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेबांनी हा आम्हाला एक दिवाळीचा सण साजरा करण्यासाठी हा हा दिवस आम्हाला घडवून दिलेला आहे. आज त्यांनी क्रांतीची मशाल एकोणीसशे ब्याऐंशी साली पेटून जी क्रांती जी आज पेटवलेली आहे एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून, तर आज ती सातत्यानं त्रेचाळीस वर्षे ती पेटत आहे. आणि आम्हाला मातंग समाजाला लाडके आमचे आदरणीय योगेशजी शिंदे साहेब हे मातंग समाजाला चांगला आधारस्तंभ बनाचं बनण्याचा प्रयत्न करतायत आणि ते खरोखर असे करतील आम्हाला आशा आहे की काही मातंग समाजाच्या ज्या बहिणी भगिनी आहेत, भाऊबंद आहेत, त्याला अडीअडचणी येतात, काही प्रॉब्लेम्स येतात, काही हॉस्पिटलचे म्हणा, काही गरजूचे काही विषय म्हणा, घरगुतीचे काही विषय असत.